नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बेकायदा गॅस रिफिलिंग अड्ड्यावर तातडीने कारवाई करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना लोकहित मंचचे निवेदन. मिरज हे जसं सांस्कृतिक नगर आहे, तंतुवाद्यांसाठी प्रसिद्ध आहे. बेकायदेशीर गॅस रिफिलिंग व्यवसाय नावारूपाला येऊन अनेकजण यामध्ये लखपती झाले. यासाठी घरगुती गॅस सिलेंडर काळ्या बाजाराने चढ्या भावाने विकत घेऊन तो बेकायदेशीरपणे जादा रक्कम घेऊन वाहनांमध्ये भरला जातो. यामध्ये दिवसभरात पंचवीस ते तीस सिलेंडर विकले जातात. जादा भावाने हा गॅस भाड्यामध्ये भरल्याने अड्डा मालकास दररोज पाच ते सहा हजार रुपये इतका निव्वळ नफा मिळतो. त्यामुळे सध्या हा धंदा जोरात आहे. परंतु त्यांना दररोज पंचवीस ते तीस सिलेंडर, तेही घरगुती सिलेंडर मिळतात कुठून, हा प्रश्न उपस्थित होतो. हे बेकायदेशीर सिलेंडर पुरवण्यामध्ये पूर्णपणे पुरवठा विभाग जबाबदार असून त्यांच्याच वरदहस्तामुळे हे सिलेंडर उपलब्ध होत आहे, असा आमचा आरोप आहे. मिरजमध्ये हा गॅस भरताना स्फोट झाल्याच्या अनेक घटना यापूर्वी घडल्या. हे बेकायदेशीर अड्डे म्हणजे नागरिकांच्या जीवाशी चाललेला खेळ असून या अड्ड्यांवर ताबडतोब कायदेशीर कारवाई करून हे अड्डे उद्ध्वस्त करावेत, अशी मागणी आम्ही लोकहित मंचच्या वतीने आज जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी व जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. यापूर्वीही लोकहित मंचच्या वतीने या विरोधात कारवाई करण्यात यावी यासाठी निवेदन देऊन मागणी केली होती. तेव्हापासून आज तागायत प्रशासनाने याकडे डोळे झाक करण्याचं काम केलंय. या बेकायदेशीर रिफिलिंग अड्ड्यांना घरगुती गॅस सिलेंडर पुरवणाऱ्या गॅस एजन्सीची ताबडतोब चौकशी करून दोषी आढळणाऱ्या गॅस एजन्सीचे परवाने रद्द करावेत आणि मालकांवर फौजदारी गुन्हे दाखल व्हावे. दरम्यान पोलिसांना हे अड्डे माहीत आहेत, परंतु जोपर्यंत एखादी मोठी दुर्घटना घडत नाही अथवा कोणी त्याविरोधात तक्रार करत नाही तोपर्यंत हे पोलीस त्याकडे डोळे झाक करताना दिसत आहेत. लवकरात लवकर या अशा बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्ड्यांवर कडक कारवाई करण्यासंदर्भात पोलीस प्रशासनास आदेश द्यावेत, अन्यथा येणाऱ्या काळात लोकहित मंचच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे.